सध्या सर्वत्र Suresh dhas, Dhananjay Munde आणि Prajakta mali हेच नाव बातम्यांमध्ये पाहायला मिळतंय. आधी बीडमध्ये हत्येची घटना, तीन मारेकरी अजूनही मोकाट, मग घटनेच्या निषेधार्थ मोर्चा, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी, फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश आणि त्यानंतर Suresh dhas यांनी केलेलं वक्तव्य, असा हा एकूणच घटनाक्रम आहे. तर सुरुवातीपासून सांगते. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची घटना घडली. त्यांच्या मारेकऱ्यांपैकी तीन जण अजूनही मोकाट आहेत. हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला. वाल्मिक कराडला अटक करा आणि धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी होऊ लागली. जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यानंतर Suresh dhas यांनी केलेलं वक्तव्य वादात सापडलं आणि मग पत्रकार परिषद घेऊन प्राजक्ता माळीनं आपलं मौन सोडलं. नेमकं प्रकरण काय आहे हे समजून घेऊया. Dhananjay Munde यांच्या पत्नी Karuna munde यांनी मुंडेंवरती बरेच आरोप लावले. हे आरोप करतानाच प्राजक्ता माळीचंही नाव घेण्यात आलं. अशा अभिनेत्रींसाठी ते ओबेरॉय हॉटेल बुक करतात, जनतेचे पैसे त्यांच्यावर उडवतात. माझे पती Dhananjay Munde हे अभिनेत्री Prajakta mali, ज्योतिका शिरोडकर, लता टेपी आणि मोनिका यांच्यावरती पैसे उधळतात असं Karuna munde यांनी आरोप केले. अनेक मराठी चित्रपटात काम केलेल्या, खास करून Maharashtrachi Hasyajatra या सुप्रसिद्ध कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या प्राजक्ता माळीवर असे आरोप झाल्यानं सोशल मीडियावरून वेगवेगळे कमेंट पाहायला मिळाले. पण या संदर्भात प्राजक्ता माळीनं सुरुवातीला कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. पण जेव्हा भाजप आमदार Suresh dhas यांनी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले, संतोष देशमुखांच्या हत्येमागे असलेले आका यांचे बीड तालुक्यातील गावागावात जमिनी आहेत. असे काही आरोप करत असतानाच Suresh dhas अचानकपणे असं म्हणू लागले, आम्ही आपलं त्यांचं बघत असतो. रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांचे इव्हेंटचे कार्यक्रम होत असतात. इव्हेंट मॅनेजमेंट, पॉलिटिक्स ज्यांना कोणाला शिकायचं असेल, ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी परळीत यावं. प्राजक्ता माळी सुद्धा आमच्याकडे येत असतात असं वाटतं बरं का. नवीन चित्रपट कुणाला काढायचं असेल तर त्यांच्या तारखा कशा प्रकारे मिळतात हेही माहिती आहे. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्याकडे येतात. हे सगळं बोलत असताना धस हे अधूनमधून हसत होते आणि त्यांच्या या वागणुकीमुळे सोशल मीडियाला Prajakta mali आणि Dhananjay Munde हा विषय मिळाला. त्यानंतर अखेर प्राजक्ता माळीनं पत्रकार परिषद घेत मौन सोडलं आणि आपली भूमिका स्पष्ट केली. तिनं काय म्हटलंय पाहूयात. Suresh dhas यांनी मीडियाशी बोलताना जी टिप्पणी केली आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी मीडियासमोर आली आहे. Suresh dhas यांनी सांगितलेली गोष्ट खोटी आहे.
त्यांना जे राजकारण करायचे ते त्यांना लक लाभो, पण यात कलाकारांना का खेचतात असा सवाल प्राजक्तानं केला. जर त्यांना काही उदाहरण द्यायचं होतं तर ते एखाद्या पुरुष कलाकाराचं नाव घेऊ शकत होते. पुरुष कलाकार परळीत येत नाहीत का? कष्टाने वर आलेल्या महिलांची नावं घेऊन त्यांची प्रतिमा डागाळणं कितपत योग्य आहे, असाही सवाल प्राजक्तानं केला. त्यांचं बोलणं केवळ महिलांच्या चारित्र्यावर नाही तर त्यांच्या कर्तृत्वावर सुद्धा आहे, असं सुद्धा त्या म्हणाल्या. Suresh dhas यांनी त्यांच्या विधानावरती माफी मागावी अशी मागणी प्राजक्ता माळीनं केली. प्राजक्ता माळीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तसेच राज्य महिला आयोगात Suresh dhas यांच्या विरोधात तक्रारही केली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी याची दखल घेत प्राजक्ता माळीचा तक्रार अर्ज मुंबई पोलीस आयुक्तांना पाठवला. आता पुढे कशी कारवाई होते, कारवाई होते की नाही हे पाहावं लागणार आहे. बाकी तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.